विद्यमान आमदाराविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसची पोलीस स्टेशनवर धडक. वरुड भाजपाच्या कार्यकर्त्यांनी माजी आमदार देवेंद्र भुयार यांच्याविरुद्ध वरुड पोलीस स्टेशनमध्ये खोट्या तक्रारी दाखल केल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी वरुड पोलीस स्टेशनवर धडक दिली. या कृतीमुळे मतदारसंघात असंतोष पसरू शकतो, अशी भूमिका त्यांनी मांडली. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास जबाबदार कोण असतील हे स्पष्ट करावे, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. मोर्शी विधानसभा मतदारसंघातील वरुड मोर्शी शेघाट नगर परिषद क्षेत्रातील कोट्यवधी रुपयांची विकास कामे रद्द केल्याचा आरोप माजी आमदार देवेंद्र भुयार यांनी केला होता. त्यानंतर एकोणतीस जून रोजी आमदार उमेश चंदू यावलकर यांनी पत्रकार परिषद घेऊन भुयार यांच्यावर बिनबुडाचे आरोप केल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. विकास कामांमध्ये रस्ते, ड्रेनेज, पाणीपुरवठा यांसारख्या सुविधा होत्या. या कामांमुळे अनेक वर्षांची मागणी पूर्ण होणार होती. मात्र कामे रद्द झाल्यामुळे जनतेत संभ्रम आणि नाराजीचे वातावरण आहे. याप्रसंगी उपस्थित नेत्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष तारेश देशमुख, वरुड तालुकाध्यक्ष विजय वडसकर, युवक अध्यक्ष निलेश गोमकाळे, सागर आलोडे, दिगंबर निकम, निखिल बनसोड, कुशल अंबाडकर, रेखा रामटेके यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा समावेश होता. जनतेच्या हिताच्या कामांवर राजकारण करून नुकसान केल्यास जनता योग्य वेळी उत्तर देईल, असे ठाम मत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने व्यक्त केलेले आहे.